दहावीनंतर ITI केलेली मुलगी आहे, तिला लक्षात येत नाही आहे, पण हिची जी घरची परिस्थिती आहे फार हालाकीची आहे. ज्या आमदारांनी, ज्या पालकमंत्र्यांनी ज्या स्तरावरती जशा पद्धतीनं सत्कार केले, तर आमची एक प्रामाणिक इच्छा आहे आणि प्रामाणिक भावना आहे आमची की ह्या मुलीचं भविष्य, जे की आता एवढी हुशार आहे, देशात दुसरा क्रमांक पटकावली, तर हिला आर्थिक मदत होणं, आता मूळ मुद्दा लक्षात घ्या की आर्थिक मदत होणं फार गरजेचं आहे. हिला अजून पुढं शिकायचं आहे, पण ते शिकण्यासाठी तरी आता आर्थिक सोर्स असला पाहिजे, काहीतरी पाठबळ असलं पाहिजे, याकडे पण लक्ष देणं फार गरजेचं आहे. उगं ते हार, पुष्पगुच्छ हे सगळ्या फोटो सेशन करून ते चालणार नाही. आपल्या आमदार साहेबांनी सत्कार केला, पालकमंत्र्यांनी सत्कार केला, पण एकूणच घरची जर परिस्थिती बघितली तर फार हलाखीची आहे. आता कुणी अशी तुला आर्थिक मदत केल्या पुढे शिक्षणासाठी, काय असं कुणी आश्वासन तर केलंय का?
नाही. माझ्या पप्पांनी, माझ्या फॅमिलीने मला लई सपोर्ट केले, लई.
नाही नाही, आता तुझे सत्कार झाले, सगळं झालं, तुला अजून पुढं
हां. हो हो, प्रत्येक जण मला हेल्प करणार.
नाही, तसं माझा प्रश्न आहे, आता तुला शिकायचं पुढं, तुझी घरची परिस्थिती चांगली आहे का?
हो. हो, आहे चांगली, थोडीफार आहे.
नाही म्हणजे कशी आहे? फार श्रीमंत आहात का तुम्ही?
नाही नाही, श्रीमंत नव्हता.
मग काय करतात वडील तुझे काम?
माझे वडील मजदूर आहेत.
मजदूर. कशाचे मजदूर? म्हणजे मिस्त्री काम, बांधकाम कामगार आहेत.
बांधकाम कामगार.
आता तुझे तुझे जेवढे सत्कार झाले, तू आमदारांपाशी गेली, आता परत पालकमंत्र्यांपाशी गेली, त्यांना ही सगळी व्यथा सांगितलं का? तुला सपोर्ट करणार कुठं आर्थिक मदत वगैरे असे काय?
नाही, मी काहीच सांगितलं नाही.
काहीच नाही.
मला तेवढं समजणार झालंय सर.
हां, आता हा मुद्दा सांगतो की दहावीनंतर ITI केलेली मुलगी आहे, तिला लक्षात येत नाही आहे, पण हिची जी घरची परिस्थिती आहे फार हालाकीची आहे. बरं, आता हे सगळं होत असताना आता तुला काय अपेक्षा आहेत पुढं?
मला अपेक्षा खूप आहेत की मी समाजासाठी खूप चांगला, एकदम एक चांगली व्यक्ती म्हणून काम करावं. म्हणजे प्रत्येक मुलींमध्ये मला बघून प्रत्येक मुलीमध्ये हिंमत यावे की मी इथपर्यंत जाऊ शकते.
तू जिल्ह्यात मग तू जिल्ह्यात आली नाहीये, तू राज्यात आली नाही, तू देशात आली म्हणतो मी तुला.
हो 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 हो. मला ती बिलीव पण होणार झाले आता पण.
म्हणजे स्वप्न वाटतंय का?
स्वप्नच वाटायले मला.
हां हां, कारण आपण
हो. तरी पण मी हिंमत करायले.
स्वप्न. आपण 2 ते 3 दिवसापूर्वी जे सोशल मीडियामध्ये आहे ते एक फोटो व्हायरल होताना आपण पाहिला. जो फोटो होता की पंतप्रधान, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एका मुलीचा सत्कार केला होता आणि त्या सत्काराचा फोटो, ती मुलगी म्हणजे लातूर जिल्ह्यातली रेणापूर तालुक्यातली, रेणापूर शहरातली आहे. मी त्या सध्या घरीच आहे, त्या माझ्या बाजूला बसल्यात आणि माझ्या इकडल्या बाजूला त्यांचे वडील बसल्यात. तत्पूर्वी सगळं सुरू करण्याच्या अगोदर ज्या मुलीनं म्हणजे की या रेणापूरचा म्हणा किंवा लातूर जिल्ह्याचा जो मानाचा तुरा तिनं उंचावला आहे, त्या मुलीचं आपण आधी घर बघूया. ते पाठीमागं घर दाखवा. ह्या मुलीचं हे घर आहे.
अतिशय साधं घर आहे आणि याच घरातून ही मुलगी म्हणजे आपण म्हणतो की आपण एखादी शिक्षणामध्ये भरारी जशी घेतली जाते तशी अगदी या मुलीनं त्या ITIमध्ये द्वितीय देशामध्येच ना देशामध्ये द्वितीय क्रमांक मिळाला आणि त्यामुळं नरेंद्र मोदी जे आपले देशाचे पंतप्रधान त्यांनी सत्कार केला.
देशामध्ये.
आता मूळ मुद्द्यावर येऊयात आपण. आपण त्यांची आपण काही मुलाखती घेणार आहोत, पण आता ह्या मुलीच्या आपण अनेक प्रश्न पण विचारणार आहोत. नेमकं त्यांचं शिक्षण कसं होतं, कसं कुठं झालं, कधी झालं, काय झालं याबद्दल बोलणार. त्या अगोदर त्यांच्या वडिलांना आपण बोलूयात, कारण आता ती मुलगी आहे, वडिलांनी सगळं तिला शिक्षणासाठी घातलं होतं. बाबा, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही काय करता?
माझं नाव आहे सय्यद खदीर जमाल, राहणार रेणापूर, जिल्हा लातूर.
काय आपण काम काय करता?
मी काम बांधकाम मजूर आहे, मिस्त्री आहे, बांधकाम करतो. आणि मला आहेत 5 मुली. एक मुलीचं लग्न झालं. हे 2 नंबर मुलगी जी आहे त्यानं पूर्ण भारतामध्ये दुसरा क्रमांक ITI electrician ट्रेडमध्ये 2 नंबरमध्ये आले आहेत.
जवळ. 2 नंबरमध्ये.
2 नंबर भारतामध्ये पूर्ण 2 नंबरला आले आहे.
तुमचं शिक्षण काय झालं?
तरी माझं शिक्षण झालं आहे 10वी आणि त्याच्यामध्ये एक विषय माझा गेला इंग्लिश विषय, आणि त्याच्यानंतर मी बांधकाम काम ह्याच्यात घुसलो आणि माझं सगळं आता एक परिवार जे आहे ते आता खूप म्हणजे मी ह्याच्यामध्ये असं मजूर करून सांभाळत असतो, मोलमजूर.
मोलमजुरी करून तरीसुद्धा देखील रेणापूरमध्ये तुझं प्राथमिक शिक्षण झालं, प्राथमिक शिक्षणानंतर तुझं माध्यमिक झालं आणि माध्यमिक नंतर तू ITI केलं. ITI केल्यानंतर मग तुला वाटलं का आपण हे इतक्या लांबवरची भरारी घेऊ शकतो ना?
नाही नाही, काहीच वाटलं नव्हतं मला. मी फक्त छोटीशी जॉब करणार होते. मला वाटलं होतं छोटीशी MSCB मध्ये वगैरे जॉब करू, नंतर पप्पाला काहीतरी हेल्प करू.
छोटीशी. म्हणजे लवकर जॉब लागावा यासाठी काहीतरी आपण ITI करावा आणि पुढं जावं असं तुझी इच्छा होती.
काय काय हां, हो.
आता आपण जर बघितलं तर की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आले की त्यांच्याकडे फार हेवी सिक्युरिटी आहे, फार टाईट सिक्युरिटी असते त्यांची.
हो हो, खूप आहे, खूप.
आम्हाला जरी आम्ही स्वतः पत्रकार जरी म्हणलं तर आम्हाला काही अंतराहून त्यांना पाहावं लागतं. तू त्यांच्या फार जवळ होती, त्यांनी पुरस्कार केला, काय वाटलं त्यावेळेस?
खूप चांगलं वाटलं, खूप खूप, म्हणजे फिलिंग्स मी ती सांगू शकत नाही.
आता पुढं काय तुझा प्लॅन, काय करायचं?
पुढे मी विचार करेल आता थोडं माझ्या सरांना ते विचारून.
सरांना कोण तुझे मार्गदर्शक होते?
ताडेवाड सर आणि सगळेच माझे कॉलेजचे सगळेच माझे मार्गदर्शक होते. माझ्या संपर्कात जेवढे पण माणसं आले का तेवढे सगळे माझे मार्गदर्शक. आणि मी
बरं, आता हे सगळं होत असताना आता तुला काय अपेक्षा आहेत पुढं?
मला अपेक्षा खूप आहेत की मी समाजासाठी खूप चांगला एकदम एक चांगली व्यक्ती म्हणून काम करावं.
तू
म्हणजे प्रत्येक मुलींमध्ये मला बघून प्रत्येक मुलीमध्ये हिंमत यावे की मी इथपर्यंत जाऊ शकते.
मग तू जिल्ह्यात आली नाहीये, तू राज्यात आली नाही, तू देशात आली म्हणतो मी तुला.
हो, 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 मला ती बिलीव्ह पण होणार झाले आता पण.
म्हणजे स्वप्न वाटतंय का?
स्वप्नच वाटायले मला.
हां, हां.
हो.
कारण आपण
तरी पण मी हिंमत करायले.
ते स्वप्न वाटतं.
हो.
आता एक महत्त्वाच्या मुद्द्यावरती येऊ आपण. या ज्या माझ्या बाजूला बसल्या ती मदिया म्हणून आहेत, जे की आपल्या देशामध्ये दुसरा क्रमांक त्यांनी ITIमध्ये इलेक्ट्रिशियन ट्रेड होता आणि तुझा इलेक्ट्रिशियन ट्रेडमध्ये होता. एकूणच यांची भूमिका अशी होती की आपण दहावीनंतर आपल्याला शिक्षण क्षेत्रामध्ये चांगलं काम करतो, आपली तशी हुशारी आहोत, पण आपण पटकन आपल्या आईवडिलांचा आधार बनावं हिची तशी भूमिका होती. त्यामुळे तिनं ITI स्वीकारला. ITI नंतर तिनं ते ITI झाला की आपल्याला कुठं कंपनीत किंवा MSCB म्हणा किंवा अशा ठिकाणी इतर ठिकाणी काम लागेल म्हणून केलं. आता मूळ मुद्दा मंडळी, तुम्हाला आज मी या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की मी ह्यांची परिस्थिती बघितली, हे सगळ्या गोष्टी बघितल्या. आपण सोशल मीडियावरती, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवर असेल, व्हॉट्सअप असेल, जिकडे तिकडं 2 दिवस अगदी याच या मुलीच्या फोटोनं सगळं भरून गेलं होतं आणि तिचं कौतुकाचे वर्षाव तर आपण पाहिलेच आहेत. आपल्या पालकमंत्र्यांनी टाकलं, बऱ्याच आमदारांनी टाकलं. पण महत्त्वाचा मुद्दा येतो की ही मुलगी शिक्षणामध्ये माहीर आहे, शिक्षणामध्ये हुशार आहे. आपल्या आमदार साहेबांनी सत्कार केला, पालकमंत्र्यांनी सत्कार केला, पण एकूणच घरची जर परिस्थिती बघितली तर फार हलाखीची आहे. आता कुणी अशी तुला आर्थिक मदत केल्या पुढे शिक्षणासाठी, काय असं कुणी आश्वासन तर केलंय का?
नाही. माझ्या पप्पांनी, माझ्या फॅमिलीने मला लई सपोर्ट केले, लई.
नाही नाही, आता तुझे सत्कार झाले, सगळं झालं, तुला अजून
हां. हो हो, प्रत्येक जण मला हेल्प करणार.
नाही, तसं माझा प्रश्न आहे, आता तुला शिकायचं पुढं, तुझी घरची परिस्थिती चांगली आहे का?
हो. हो, आहे चांगली, थोडीफार आहे.
नाही म्हणजे कशी आहे? फार श्रीमंत आहात का तुम्ही?
नाही नाही, श्रीमंत नव्हता.
मग काय करतात वडील तुझे काम?
माझे वडील मजदूर आहेत.
मजदूर कशाचे मजदूर? म्हणजे ते मिस्त्री बांधकाम कामगार आहेत.
बांधकाम कामगार.
आता तुझे तुझे जेवढे सत्कार झाले, तू आमदारांपाशी गेली, आता परत पालकमंत्र्यांपाशी गेली, त्यांना ही सगळी व्यथा सांगितलं का? तुला सपोर्ट करणार कुठं आर्थिक मदत वगैरे असे काय?
नाही, मी काहीच सांगितलं नाही.
काहीच नाही.
मला तेवढं समजणार झालंय सर.
हां, आता हा मुद्दा सांगतो की दहावीनंतर ITI केलेली मुलगी आहे, तिला लक्षात येत नाही आहे, पण हिची जी घरची परिस्थिती आहे फार हालाकीची आहे. ज्या आमदारांनी, ज्या पालकमंत्र्यांनी ज्या स्तरावरती जशा पद्धतीनं सत्कार केले, तर आमची एक प्रामाणिक इच्छा आहे आणि प्रामाणिक भावना आहे आमची की ह्या मुलीचं भविष्य, जे की आता एवढी हुशार आहे, देशात दुसरा क्रमांक पटकावली, तर हिला आर्थिक मदत होणं, आता मूळ मुद्दा लक्षात घ्या की आर्थिक मदत होणं फार गरजेचं आहे. हिला अजून पुढं शिकायचं आहे, पण ते शिकण्यासाठी तरी आता आर्थिक सोर्स असला पाहिजे, काहीतरी पाठबळ असलं पाहिजे, याकडे पण लक्ष देणं फार गरजेचं आहे. उगं ते हार, पुष्पगुच्छ हे सगळ्या फोटो सेशन करून ते चालणार नाही. मला सांगा, हे महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमच्याकडे आता हे आम्ही जर बघितलं तरी मंडप, हे मंडप दाखवा, असा मंडप वगैरे सोखरचानच टाकलाय तुम्ही मंडप?
नाही, पण मित्रांनीच केलं.
मित्रांनीच टाकलाय समजा.
मित्रांनीच
आता घरात तुमचे सगळे पाहुणे रावळे आले.
हो ना.
पण हे मला सांगा की आता पुढं मुलीला शिकवण्यासाठी तुमच्याकडे काय तुम्ही पुन्हा पुढं घराणं गायले का माझी परिस्थिती गरीब आहे?
नाही नाही, सध्या सध्या तर नाही कुणाला.
कारण नुसतं सोशल मीडियावरतीच सगळं भरून गेले.
नाही ना. सध्या तर कोणी माझ्या मुलीचं मला कौतुक आहे खूप खूप.
आपल्याला कौतुक आहे मुलीचं. कौतुक आहे, पण तिला शिक्षणासाठी
शिक्षणासाठी मग मी प्रयत्न खूप करणार आहे. म्हणजे
प्रयत्न खूप करणार. मग आता जेवढे तुमचे सत्कार केले मुलीचे, त्यांनी कुणी आर्थिक मदत, पाठबळ दिलं?
नाही नाही, मला कोणी आर्थिक मदत नाही दिली, कोणी पाठबळ दिलं नाही. मी स्वतः आतापर्यंत जेवढं केलं आहे मी स्वतः
काय आव्हान करान ज्यांनी कुणी समजा वाटतं की बाबा आपण ह्या मुलीला सपोर्ट करावा?
हा, सपोर्ट करा असं मला वाटतं.
सपोर्ट करावा.
मिळालं तर ठीक आहे, भेटलं तर ठीकच आहे, चांगलं.
कसं आहे विषय, एक विषय काय आहे की आपण ज्या ठिकाणी ज्या मुलीची बोललो, हेच घर आहे बघा पाठीमागं, हे सगळं घर आहे. या घरची परिस्थिती अशी आहे. आता आम्ही आमच्या चॅनलच्या मार्फत अशी मागणी करतोय, ज्या पद्धतीने तुम्ही सत्कार केले, ज्या पद्धतीने हिचा सगळा उत्साह म्हणजे वाढवला किंवा तिचं जे मनोबल वाढवलं, त्याच पद्धतीनं या कुटुंबाला म्हणजे मदिया जी की देशात दुसरी इलेक्ट्रिशियन ITIमध्ये देशात दुसरी येऊन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला. मात्र आता पुढील शिक्षणासाठी एकूण इथली जी संस्था आहे, तिथले जे लोकप्रतिनिधी आहेत, नेमकं काय मदत करतात याकडे देखील आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तिची जी आहे ती धडपड आपण आता आपल्या या मुलाखतीमधून पाहिली. याच धडपडीला किंवा या सगळ्या गोष्टीला ते पाठबळ कसं मिळतंय हे देखील आपण आता पाहणं काम गरजेचं आहे. माझे सहकारी शिंदे सह मी चंद्रकांत सूर्यवंशी, JAN MAN TAK, Latur.